एका साध्या शेतकऱ्याने सर्वांना आश्चर्यचकित केले जेव्हा त्याने एका आलिशान गाड्यांच्या शोरूममध्ये प्रवेश केला. शोरूममध्ये प्रवेश करताच शोरूमचा ॲटोमॅटिक दरवाजा उघडला गेला. दरवाजा उघडताच त्याने आतमध्ये प्रवेश केला. आतमध्ये प्रवेश करताच त्याच्याकडे सर्वांच्या नजरा वळल्या, कारण तो एक साधारण व्यक्ती आपल्या हातामध्ये एक मळकी पिशवी घेऊन त्या शोरूममध्ये प्रवेश केला होता. शोरूममध्ये प्रवेश केल्यानंतर सर्वांच्या नजरा त्याच्याकडे होत्या, पण त्याची नजर एका सेडॅन गाडीकडे गेली आणि सरळ तो त्या गाडीकडे गेला. हे सर्व होत असताना शोरूम मालक आणि सर्व ग्राहक आपापसात कुजबूज करू लागले. काही लोक असं म्हणत होते की हा व्यक्ती आतमध्ये कसा आला, याला आतमध्ये कोणी येऊ दिलं? फक्त ग्राहकच नाही तर शोरूमचे सर्व कर्मचारीही त्याच्याकडे बघून कुजबुजू लागले. तेही म्हणू लागले की हा कदाचित इथे वेळ घालवण्यासाठी आला असेल, पण त्याला हे माहीत नाही की ही वेळ घालवण्याची जागा नाही. सर्वांचं कुजबुजणं भाऊसाहेब पाटील ऐकत होते, पण त्यांची नजर त्या सेडॅन गाडीकडे होती. त्या गाडीला बघताच त्यांच्या डोळ्यामध्ये एक चमक दिसत होती, जणू त्या गाडीला ते ओळखत होते किंवा त्या गाडीचं ते स्वप्न खूप वर्षांपासून बघत होते. पावलं उचलत ते त्या गाडीपर्यंत गेले आणि गाडीकडे बघू लागले. त्यांना त्या गाडीकडे जाताना बघून एक सेल्समन त्यांच्याकडे गेला आणि त्याने विचारलं, सर, मी तुमची कशाप्रकारे मदत करू शकतो? भाऊसाहेब पाटील म्हणाले की मला या गाडीबद्दल माहिती हवी आहे, कृपया तुम्ही मला काही मदत करू शकता का? सेल्समन म्हणाला की हो, मी तुम्हाला या गाडीबद्दल सगळी माहिती देऊ इच्छितो. पण त्याच्या मनात खूप विचार होते, कारण भाऊसाहेब पाटील हे एकदम साधारण व्यक्ती होते. त्यांच्या हातात एक मळकी पिशवी होती आणि त्यांचे कपडे अगदी एका साधारण शेतकऱ्यासारखेच होते. भाऊसाहेब पाटलांकडे बघून सेल्समन आश्चर्यचकित झाला आणि त्याच्या मनात खूप सारे प्रश्नही निर्माण झाले. पण त्याने त्याच्या चेहऱ्यावरती हळूच हास्य आणले आणि त्याच्या प्रश्नाला उत्तर देऊ लागला. भाऊसाहेब पाटील हळूहळू गाडीबद्दल माहिती घेऊ लागले. त्यांना माहिती घेताना बघताना शोरूममधील सगळे व्यक्ती कुजबुजू लागले होते. त्यांच्याबद्दल खूप काही बोलू लागले. काही लोक म्हणू लागले की आता असे पण लोक या शोरूममध्ये येणार का? तर काही लोक म्हणू लागले की गाड्यांची आता काहीच किंमत राहणार नाही जर असे लोक वापरणार असतील तर. काही लोकांच्या नजरा त्यांच्यावरती एकटक होत्या. ते बघत होते की नेमके भाऊसाहेब पाटील काय करत आहेत आणि त्यांचा हेतू काय आहे. या सर्व गोष्टी मागे भाऊसाहेब पाटील हळूहळू गाडीतले इंटिरियरबद्दल माहिती काढू लागले. त्यानंतर गाडीच्या इंजिनबद्दल त्यांनी माहिती विचारली. त्यानंतर गाडीच्या फीचर्सबद्दल माहिती विचारली आणि सेल्समन हळूहळू सर्व माहिती त्यांना देत होता. पण त्यांच्या मनात खूप साऱ्या शंकाही होत्या. त्याच्या शंका तो आपल्या मनातच दाबून होता. हळूहळू शोरूमचं वातावरण एक वेगळंच वळण घेत होतं.
जसजसं भाऊसाहेब पाटील गाडीबद्दल माहिती घेत होते तसतसं त्या शोरूमचे वातावरण वेगळ्या दिशेने जात होते. खूप साऱ्या कुजबुजलेल्या आवाजांमध्ये गोष्टी घडत होत्या आणि त्या गोष्टी भाऊसाहेब पाटील यांच्या कानावरही पडत होत्या. पण भाऊसाहेब पाटील यांनी त्यांच्याकडे लक्ष न देता ते जे काम करण्यासाठी शोरूममध्ये आले होते तेच काम ते करत राहिले आणि गाडीची पूर्ण माहिती काढण्यास ते मग्न झाले. ग्राहकांमधील एका व्यक्तीने मोठ्या आवाजात म्हटले, आता असेही लोक गाड्या घेणार का? हे ऐकून भाऊसाहेब पाटील शांत स्वरात म्हणाले की गाड्या घेणे म्हणजे श्रीमंतीचे नाही, ते परिश्रमाचे एक प्रतीक आहे. जो परिश्रम करेल तो त्याचे स्वप्न पूर्ण करेल आणि स्वप्न बघणं हे फक्त श्रीमंताचे काम नव्हे, तर स्वप्न बघणं हे प्रत्येक परिश्रम करणाऱ्याचे काम आहे. हे शब्द ऐकून तो व्यक्ती स्तब्ध झाला आणि शोरूममधील कुजबूज आता शांत झाली होती. पण तो व्यक्ती पुढे म्हणाला की महागड्या गाड्या घेणे हे फक्त बोलणे एवढे सोपे नाही. त्या ग्राहकाच्या बोलण्याकडे भाऊसाहेब पाटील यांनी लक्ष दिले नाही आणि ते पुन्हा आपल्या प्रश्नाकडे वळत गेले आणि त्यांनी गाडीबद्दल माहिती विचारायला पुन्हा सुरुवात केली. हळूहळू ती गाडीची संपूर्ण माहिती घेऊ लागले. ते एका गाडीकडून दुसऱ्या गाडीकडे आणि दुसऱ्या गाडीकडून तिसऱ्या गाडीकडे अशी माहिती घेत पुढे जात होते. त्यांच्या बोलण्यावरून सेल्समनला वाटत होतं की हे फक्त टाइमपास करण्यासाठीच येथे आलेले आहेत, कारण त्यांच्याकडे बघून असं वाटत नव्हतं की ते एवढी महागडी गाडी घेऊ शकतील. शोरूममधील बाकीचे कर्मचारी त्यांच्याकडे बघून म्हणू लागले होते, हा व्यक्ती फक्त वेळ घालवण्यासाठीच येथे आला आहे. याला काही गाडी बिडी घ्यायची नाही आणि याच्याकडे बघून असं वाटतही आहे हा गाडी घेऊ शकत नाही तर याला इथून बाहेर काढणे हा एक पर्याय चांगला आहे. हे सर्व होत असताना भाऊसाहेब पाटील हे एका गाडीमध्ये बसले आणि गाडीला आतमधून बघत होते. बघता बघता त्यांना त्यांचं स्वप्न आठवलं, ज्या स्वप्नाला पूर्ण करण्यासाठी ते या शोरूममध्ये आले होते. भाऊसाहेब पाटील एका छोट्याशा गावातून होते. गावामध्ये ते एकदम साध्या आणि सरळ असे व्यक्तिमत्व होते. त्यांचे राहणीमान एकदम सरळ होते. ते एकदम साधारण आणि परिश्रमी व्यक्ती होते. या स्वप्नाची सुरुवात खूप वर्षापूर्वीच झाली होती, जेव्हा त्यांचा नातू 10 वर्षाचा होता. एके दिवशी त्यांचा नातू आणि ते त्यांच्या शेतामध्ये एका झाडाखाली बसलेले होते. त्यांच्या त्या शेताजवळ एक हायवे होता. झाडाखाली गप्पा मारता मारता त्यांच्या नातूला एक गाडी दिसली, जी खूप जोराने त्या हायवेवरून जात होती. त्या गाडीकडे बघून त्यांचा नातू म्हणाला की आजोबा, तुम्ही अशी गाडी कधी चालवली आहे का? तेव्हा त्यांचे आजोबा म्हणाले, म्हणजेच भाऊसाहेब पाटील म्हणाले की नाही बाळा, मी कधी अशी गाडी चालवली नाही. त्यावर त्यांचा नातू म्हणाला की आजोबा, मी मोठा जेव्हा होईन ना तेव्हा मी अशी गाडी चालवेन. हे छोटेसे शब्द भाऊसाहेब पाटील यांच्या मनात खूप रुजले.
त्यांच्या नातवाने निरागसपणे बोललेले शब्द हे त्यांना सत्यात उतरवायचे होते. त्यांनी त्या दिवशी अशा गाड्यांबद्दल खूप चर्चा केली. त्यावेळेस त्यांना कळलं की त्यांच्या नातवाला अशा गाड्यांची किती आवड आहे. भाऊसाहेब पाटील यांचा स्वभाव असा होता की ते कमीत कमी पैसे खर्च करायचे आणि बचतीकडे जास्त लक्ष द्यायचे. भाऊसाहेब पाटील यांचे विचार होते की माणसाने तेवढेच खर्च केले पाहिजे जेवढी त्याला गरज आहे आणि बचतीकडे जास्त लक्ष दिले पाहिजे. आयुष्यात बचत ही नेहमीच कामी येते. त्यांचा स्वभाव असा होता की गावातील सर्व लोक त्यांना एक आदर्श व्यक्ती म्हणून बघायचे, तर काही लोक असे पण होते की ते त्यांना वेगळ्या नजरेने बघायचे, कारण भाऊसाहेब पाटील जास्त पैसे खर्च करण्यास कंजूसी करायचे. भाऊसाहेब पाटील हे एकदम साधारण स्वभावाचे व्यक्ती होते आणि गावामधील सर्व लोक त्यांना ओळखत होते. त्यामुळे ज्या दिवशी ते शोरूमकडे जाण्यासाठी निघाले होते त्या दिवशी त्या गावातील लोकांना कळालं की भाऊसाहेब पाटील हे गावाबाहेर गेले आहेत आणि त्यांच्या हातात त्यांची पिशवी होती. जेव्हा पण भाऊसाहेब पाटील ती पिशवी घेऊन बाहेर निघत होते तेव्हा ते फक्त खरेदीच करायचे. त्यामुळे गावामध्ये आता कुजबूज सुरू झाली होती की भाऊसाहेब पाटील पिशवी घेऊन बाहेर गेले आहेत, म्हणजेच काहीतरी विकत घेण्यासाठीच गेले असतील. खूप साऱ्या लोकांनी अंदाज लावण्यास सुरुवात केली. काही लोक म्हणत होते की सहज गेले असतील फिरायला, तर काही लोक म्हणत होते की काहीतरी खरेदी करायला गेले असतील शहरामध्ये, तर काही जण म्हणत होते की ते खूप कंजूस आहेत, काही विकत घेण्यासाठी नाही तर फक्त फिरण्यासाठी गेले असतील. अशा वेगवेगळ्या चर्चा त्या गावामध्ये सुरू झाल्या होत्या आणि चर्चा आता पूर्ण गावभर पसरली होती. त्यामुळे गावातील सर्व ठिकाणी एकच चर्चा होती की भाऊसाहेब पाटील शहराला का गेले असतील आणि ते पिशवी घेऊन का गेले असतील. हे सर्व स्वप्न बघत असताना भाऊसाहेब पाटील यांना सेल्समनने आवाज दिला, सर, अजून काही माहिती हवी आहे का तुम्हाला? तेवढ्यात भाऊसाहेब पाटील यांना कळलं की आपण शोरूममध्ये आहोत आणि हे सर्व स्वप्न होतं. गाडीतल्या आतल्या फीचर्सची माहिती घेत पुन्हा भाऊसाहेब पाटील प्रश्न विचारू लागले. प्रश्न विचारत असताना शोरूममधील वातावरण मात्र खूप वेगळंच झालं होतं. त्यामुळे त्या शोरूमचे मॅनेजरही तेथे आले आणि सर्व परिस्थिती बघून ते भाऊसाहेब पाटील यांच्याकडे आले आणि म्हणाले की सर, मी तुमची काही मदत करू शकतो का? मॅनेजरच्या चेहऱ्यावरती हसू होते, पण मनामध्ये खूप सारे प्रश्न होते. कारण त्याने जेव्हा भाऊसाहेब पाटील यांना बघितलं त्याच्या मनातही खूप सारे प्रश्न निर्माण झाले की हा व्यक्ती खरंच गाडी विकत घेणार आहे का, की फक्त येथे त्याचा वेळ घालवण्यासाठी आलेला आहे. पण मॅनेजर काही बोलू शकत नव्हते. ते हसत म्हणाले की तुम्हाला अजून काही माहिती हवी असेल तर तुम्ही मला विचारू शकता, मी तुमची पूर्णपणे मदत करेल. तेव्हा भाऊसाहेब पाटील म्हणाले की मला ही गाडी विकत घ्यायची आहे, तुम्ही मला या गाडीबद्दल माहिती सांगता का? हे ऐकताच मॅनेजरला धक्का बसला आणि मॅनेजर म्हणाला की तुम्हाला माहिती आहे का की ही गाडी किती महागडी आहे. त्यावर भाऊसाहेब पाटील म्हणाले की माझ्या परिश्रमा एवढी तर महागडी नसेल ना? हे उत्तर ऐकून तिथले सर्वच चकित झाले. हा व्यक्ती असं कसं बोलू शकतो आणि किंमत ऐकून याला भीती का वाटली नाही? भाऊसाहेब पाटील पुढे म्हणाले की तुम्ही मला फक्त किंमत सांगणार की गाडीबद्दलही काही माहिती देणार आहात? मात्र आता मात्र मॅनेजरलाही घाम फुटला. त्याला वाटत होतं की मी काहीतरी चुकीचा प्रश्न विचारलेला आहे. मॅनेजर म्हणाला की हो सर, हा आमचा सेल्समन खूप हुशार आहे, तुम्हाला सर्व माहिती हा देईल. हे सर्व बोलत असताना भाऊसाहेब पाटील यांच्या मनात विचार आला की मला या गाडीची टेस्ट ड्राईव्ह घ्यायला हवी. हे शब्द त्यांच्या ओठावरती आले आणि ते मॅनेजरला म्हणाले की मी या गाडीची टेस्ट ड्राईव्ह घेऊ शकतो का? हे ऐकताच तिथले असलेले सर्व ग्राहक आणि कर्मचारी पुन्हा कुजबुजू लागले. हा वेडा तर नाही ना, किंवा आपल्याला तर वेडा बनवत नाही ना, असं अनेक गोष्टी कुजबुजू लागले. मॅनेजर म्हणाले की सर, ही गाडी खूप महागडी आहे आणि या गाडीची टेस्ट ड्राईव्ह घेण्यासाठी काही फॉर्मॅलिटीज कराव्या लागतील. त्या फॉर्मॅलिटी करण्यासाठी खूप सारे कागदपत्र लागतात, त्यामुळे आम्ही पहिले ती फॉर्मॅलिटी पूर्ण करू, त्यानंतरच तुम्हाला या गाडीची टेस्ट ड्राईव्ह घेता येईल. भाऊसाहेब पाटील शांतपणे आणि ठामपणे म्हणाले की मला सांगा काय फॉर्मॅलिटी करावी लागेल, ती सर्व फॉर्मॅलिटी मी पूर्ण करेन आणि त्यानंतर मला तुम्ही या गाडीची टेस्ट ड्राईव्ह घेण्याची परवानगी द्यावी. हे शब्द ऐकून मॅनेजर आणि तिथले कर्मचारी व ग्राहक स्तब्ध झाले. मॅनेजरने एका सेल्समनला आवाज दिला. आवाज दिल्यानंतर मॅनेजरने सेल्समनला सांगितलं की तू यांच्याकडून कागदपत्रे घे आणि त्यांची फॉर्मॅलिटी पूर्ण कर. जर त्यांच्याकडे कागदपत्र पूर्ण असतील आणि आपल्या सर्व गोष्टींना मॅच करत असतील तरी त्यांना टेस्ट ड्राईव्ह घेण्यासाठी परवानगी देऊ. हे ऐकल्यानंतर भाऊसाहेब पाटील त्या सेल्समनला म्हणाले की आपण फॉर्मॅलिटी करायला जाऊया. पण तो सेल्समन काही कामात असल्यामुळे म्हणाला की तुम्ही 5 मिनिटं येथेच थांबा, आपण जाऊया. एवढं बोलून तो सेल्समन गेल्यानंतर भाऊसाहेब पाटील परत त्या सेडॉन गाडीकडे गेले, जी गाडी त्यांना आवडली होती. गाडीकडे गेल्यानंतर ते गाडीकडे बघू लागले आणि तिचे जवळून निरीक्षण करू लागले. निरीक्षण करत असताना ते त्या गाडीकडे असं बघत होते जणू ती गाडी फक्त गाडी नव्हती, तर ती गाडी त्यांच्या नातवासारखी होती आणि ते जसे आपल्या नातवाला जवळ घेतात आणि प्रेमाने हात फिरवतात तसंच त्या गाडीवर हात फिरवत होते. गाडीवर हात फिरवत असताना त्यांचे थरथरते हात त्या गाडीवरती फिरत होते. हे बघून त्या शोरूमचे लोक खूप कुजबुजू लागले. थोड्या वेळात तो सेल्समन त्यांच्याकडे आला आणि त्यांना म्हणाला की चला आपण काही फॉर्मॅलिटी पूर्ण करून घेऊया. भाऊसाहेब पाटील त्यांच्या मागोमाग गेले फॉर्मॅलिटी पूर्ण करण्यासाठी आणि त्यांनी सर्व कागदपत्रे त्यांच्याकडे दिली. भाऊसाहेब पाटील यांनी खूप सारे फॉर्म भरून त्यांना दिले. सर्व फॉर्मॅलिटी पूर्ण झाल्यानंतर त्यांना सांगण्यात आलं की तुम्ही 3 दिवसांनी पुन्हा या.
तेव्हा तुम्हाला कळेल की तुम्ही या गाडीची टेस्ट ड्राईव्ह घेऊ शकता की नाही. हे ऐकून भाऊसाहेब पाटील त्या शोरूमच्या बाहेर निघाले आणि आता त्या शोरूममधील सर्व कुजबूज बंद झाली आणि सर्वजण आपल्या कामात पुन्हा व्यस्त झाले. भाऊसाहेब पाटील यांनी संध्याकाळची बस पकडली आणि आपल्या गावी गेले. गावी गेल्यानंतर आता नवीन कुजबूज होती ती म्हणजे गावकऱ्यांची, जे सकाळी भाऊसाहेब पाटील यांना शहराकडे जाताना बघून करत होते. भाऊसाहेब पाटील यांना हातात तीच पिशवी घेऊन येताना बघितलं आणि सगळे म्हणाले की बघा, मी म्हणालो होतो ना की हा फक्त फिरायला गेला असेल कुठेतरी. तुम्हाला असं का वाटतं की पिशवी घेऊन गेला म्हणजे काहीतरी घ्यायलाच गेला असेल, असे अनेक लोक कुजबुजत होते. आणि त्या दिवशीची रात्र झाली, पण भाऊसाहेब पाटील त्या गाडीला बघून आल्यानंतर त्यांच्या डोळ्याला डोळा लागत नव्हता, कारण त्यांचं स्वप्न पूर्ण होणार होतं, जे स्वप्न त्यांनी वर्षानुवर्ष बघितलं होतं. दुसऱ्या दिवसाची सकाळ झाली आणि नेहमीप्रमाणे भाऊसाहेब पाटील आपल्या गावाकडे फिरत होते. फिरत असताना त्यांना कळालं की गावकरी त्यांच्याकडे बघून काहीतरी कुजबुजत आहेत, पण त्यांनी कोणाकडेच लक्ष दिले नाही आणि आपल्या कामाकडे गेले आणि आपलं काम करू लागले. दुसरा दिवसही उलटून गेला आणि तिसरा दिवस उगवला. त्या दिवशी त्यांना शोरूममध्ये जायचं होतं आणि पुढची माहिती विचारायची होती. तिसऱ्या दिवशी ते त्या शोरूममध्ये पुन्हा आले. त्यांना आलेलं पाहून पुन्हा त्या कर्मचाऱ्यांमधून एक कर्मचारी म्हणाला की बघा, आला हा परत. मला तर वाटत आहे हा इथे वेळ घालवायलाच येत आहे, याला आत घेऊच दिलं नाही पाहिजे. भाऊसाहेब पाटील यांना जेव्हा शोरूममध्ये नवीन ग्राहकांनी बघितलं तर ते ग्राहक त्यांच्यावरती टीका करू लागले, कारण आज नवीन ग्राहक होते आणि त्या ग्राहकांच्या मनात तेच प्रश्न होते जे त्या दिवशी ग्राहक होते त्यांच्या मनात होते. शोरूममधलं वातावरण बिघडताना बघताच शोरूमचा मॅनेजर भाऊसाहेब पाटील यांच्याकडे आला आणि त्यांना म्हणाला की सर, काही फॉर्मॅलिटी करावी लागेल, अजून ती पूर्ण झालेली आहे की नाही हे मी बघतो आणि तुम्हाला सांगतो. हे ऐकून भाऊसाहेब पाटील म्हणतात की ठीक आहे, मी इथेच तुमची वाट बघतो. त्यावर मॅनेजर म्हणाले की ठीक आहे, मी तुम्हाला कळवतो. मॅनेजर गेल्यानंतर भाऊसाहेब पाटील परत त्याच गाडीकडे गेले जी गाडी त्यांना आवडली होती. त्या गाडीजवळ जाऊन ते पुन्हा त्या गाडीला बघू लागले आणि त्या गाडीची माहिती घेऊ लागले. आता शोरूममध्ये नवीन ग्राहक असल्यामुळे ते ग्राहक भाऊसाहेब पाटीलकडे बघून कुजबुजू लागले आणि शोरूमचे कर्मचारीही खूप साऱ्या गोष्टी बोलू लागले. हे सर्व भाऊसाहेब पाटील यांच्या कानावरती पडत होते, पण भाऊसाहेब पाटील यांना त्याचे काही फरक पडत नव्हता, कारण भाऊसाहेब पाटील गाडी बघण्यामध्ये एवढे मग्न होते की त्यांना काहीच फरक पडत नव्हता कोण काय बोलत आहे. आणि पाटील यांचा स्वभावही नव्हता की कोणाला काही उत्तर देऊ.
त्या दिवसासारखी आजही चर्चा रंगली होती, पण त्या चर्चेमध्ये भाग न घेण्याचा निर्णय पाटील यांनी केला होता. आणि दुसरीकडे जेव्हा तिसऱ्या दिवशी भाऊसाहेब पुन्हा त्यांची पिशवी घेऊन शहराकडे निघाले होते, तेव्हा गावामध्येही नवीन कुजबूज निर्माण झाली होती. गावामध्येही खूप वेगवेगळ्या प्रकारची कुजबूज निर्माण झाली होती. कारण जेव्हाही भाऊसाहेब आपली पिशवी घेऊन बाहेर निघायचे तेव्हा फक्त ते काहीतरी विकत घ्यायचे आणि भाऊसाहेब यांचा स्वभाव लोकांना माहीत होता की हे खूप कंजूस आहेत. पण लोकांना काय माहीत होतं की भाऊसाहेब हे एक वेगळं स्वप्न बघत आहेत आणि ते स्वप्न पूर्ण करण्यासाठी ते बचत करत आहेत. गावकऱ्यांमध्ये छोटे मोठ्या गोष्टींबद्दल कुजबूज होत होती, पण कोणाच्याच डोक्यात हा विचार नव्हता की भाऊसाहेब असंही काही स्वप्न बघू शकत होते. कारण त्यांनी कधीही भाऊसाहेब यांना बघितलेलंच नाही की ते वायफळ पैसे खर्च करतील. गावामध्ये कुठेही पार्टी असो किंवा कार्यक्रम असो, जिथे पैसे खर्च करावे लागणार होते तिथे भाऊसाहेब कधीच जात नव्हते. त्यांचा विचार होता की अशा गोष्टींवरती पैसा खर्च करणे हा एक मूर्खपणा आहे. त्यामुळे गावामध्ये चर्चा रंगली होती. शोरूममध्ये मॅनेजर परत भाऊसाहेबांकडे आला आणि म्हणाला की साहेब, तुम्ही जी कागदपत्र दिली आहेत त्या कागदपत्रानुसार आम्ही तुम्हाला तिची टेस्ट ड्राईव्ह देऊ शकत नाही. आणखीन काही कागदपत्र आम्हाला हवी आहेत, तर तुम्ही ते आम्हाला जर दिली तर आम्ही पुढे प्रोसेस करू शकतो. त्यावर भाऊसाहेब म्हणाले की ठीक आहे, तुम्ही मला सांगा की तुम्हाला काय कागदपत्रे हवी आहेत. भाऊसाहेब पाटील यांनी सर्व कागदपत्रे दिली जी कागदपत्रे लागत होती. त्यामध्ये बँक पासबुकचा समावेश होता. बँक पासबुकची झेरॉक्स जेव्हा भाऊसाहेब पाटील यांनी मॅनेजरकडे दिली तेव्हा मॅनेजर ते बघून चकित झाला. मॅनेजरला धक्काच बसला. मॅनेजरने मोठे डोळे करून पासबुककडे बघितले आणि त्याला घाम फुटला. मॅनेजरकडे बघून सर्वजण आश्चर्याने बघू लागले की मॅनेजरला नक्की काय झालं असेल. बँकेचं पासबुक हातात घेतल्यानंतर मॅनेजर म्हणाला की सर, तुम्ही या खुर्चीवरती बसा, आम्ही तुम्हाला टेस्ट ड्राईव्ह करण्यासाठी लगेच पूर्ण प्रोसेस करू आणि तुम्हाला टेस्ट ड्राईव्ह करून देऊ. हे सर्व बोलत असताना मॅनेजरचा सूर बदलला होता. मॅनेजर पूर्ण आदराने आणि शांततेत भाऊसाहेब यांना म्हणाला. घाम फुटलेल्या अवस्थेत मॅनेजर त्यांच्या केबिनमध्ये गेला आणि थोडा वेळ तो त्या पासबुककडे बघतच राहिला. त्या पासबुकमध्ये भाऊसाहेब पाटील यांची पूर्ण आयुष्याची कमाई होती, जी त्यांनी हळूहळू करून साठवली होती. तेव्हा फक्त त्यांच्या स्वप्नांसाठी, जे स्वप्न त्यांनी खूप वर्षापूर्वी बघितलं होतं आणि आज ते त्यांचं स्वप्न पूर्ण करणार होते. थोड्याच वेळात मॅनेजर सर्व प्रोसेस करून बाहेर आला आणि त्यांनी एका सेल्समनला आवाज दिला आणि सांगितले की सरांना घेऊन जा आणि टेस्ट ड्राईव्ह करून आणा. मॅनेजरने हे शब्द बोलताच तिथल्या सर्वांचे डोळे मोठे झाले.
आता कुजबूज खूप जोराने सुरू झाली होती. लोक वेगवेगळ्या प्रकारच्या चर्चा करू लागले होते. त्यात कर्मचारीही सहभागी झाले होते. पण कोणालाच माहीत नव्हतं की मॅनेजरने असं का केलं. थोड्याच वेळामध्ये एक सेल्समन आला आणि भाऊसाहेब पाटील यांना म्हणाला की सर, चला आपण टेस्ट ड्राईव्ह घेऊया. टेस्ट ड्राईव्ह घेण्यासाठी जेव्हा भाऊसाहेब पाटील गाडीजवळ गेले आणि गाडीत बसले तेव्हा त्यांच्यासमोर खूप साऱ्या गोष्टी येत होत्या. त्यांच्या नातवाचा चेहरा, त्या दिवशी बघितलेला नातवाचा हसरा चेहरा आणि त्या दिवशी त्यांनी दिलेलं ते वचन, हे सर्व काही त्यांच्या नजरेसमोर येत होतं. हे सर्व त्यांच्या नजरेसमोर येत असताना सेल्समन गाडीत बसला आणि त्यांनी गाडी चालू केली. गाडी चालू झाल्यानंतर जेव्हा ती गाडी शोरूमच्या बाहेर निघाली तेव्हा भाऊसाहेब पाटील यांच्या डोळ्यामध्ये अश्रू आले. कारण एवढ्या दिवसांपासून बघितलेलं स्वप्न आता पूर्ण होणार होतं. भाऊसाहेब पाटील यांना दाखवायचं होतं की एका गरीबातला गरीब व्यक्ती किंवा साधारण माणूससुद्धा मोठी स्वप्न बघू शकतो आणि ते तो पूर्णही करू शकतो. जर त्याने ठरवलं तर या सर्व गोष्टी त्यांच्या पूर्ण होणार होत्या. त्यामुळे ते खूप आनंदी होते. टेस्ट घेत असताना जेव्हा भाऊसाहेब पाटील यांनी खिडकीतून त्यांचा हात बाहेर काढला तेव्हा त्यांच्या हाताला हवेचा स्पर्श झाला. तो स्पर्श एक वेगळाच अनुभव त्यांना देत होता. टेस्ट ड्राईव्ह घेत असताना त्यांच्या डोळ्यामध्ये जेव्हा अश्रू आले ते अश्रू बघून सेल्समन म्हणाला की सर, तुम्ही ठीक तर आहात ना? तेव्हा भाऊसाहेब पाटील म्हणाले की हो, मी एकदम ठीक आहे. त्यावर सेल्समन म्हणाला की तुमच्या डोळ्यामध्ये अश्रू आहेत. त्यावर भाऊसाहेब पाटील म्हणाले की हे अश्रू आनंदाचे आहेत आणि हे अश्रू का आले आहेत हे मी तुला सांगू शकत नाही. फक्त एवढंच सांगू शकतो की ही माझी 25 वर्षांची कमाई आहे. सेल्समनने हे ऐकताच चकित झाला. त्याला समजत नव्हतं की यावर काय उत्तर द्यावं. तो गप्प राहून त्याने टेस्ट ड्राईव्ह देण्याकडे लक्ष दिलं. तेच धाव घेत असताना सेल्समन त्या गाडीबद्दल माहिती देत होता आणि भाऊसाहेब पाटील पूर्ण माहिती जाणून घेत होते. हळूहळू ते ड्राईव्ह पूर्ण झाली आणि गाडी पुन्हा शोरूममध्ये आली. जेव्हा गाडी शोरूममध्ये आली तेव्हा भाऊसाहेब पाटील गाडीतून बाहेर उतरले. तोपर्यंत शोरूममधील वातावरण पूर्णपणे शांत झाले होते. आता तिथे कोणतीच कुजबूज नव्हती. भाऊसाहेब पाटील गाडीतून खाली उतरल्यानंतर सरळ मॅनेजरच्या ऑफिसमध्ये गेले आणि ऑफिसमध्ये गेल्यानंतर त्यांनी बाकीच्या फॉर्मॅलिटीज पूर्ण करण्यास सांगितले. मात्र आता शोरूममध्ये सर्वांना कळाले होते की हा एक साधारण व्यक्ती जरी दिसत असला तरी त्याने आपल्या आयुष्याची कमाई या गाडीसाठी लावली आहे आणि ही फक्त गाडीच नव्हे तर त्याचं स्वप्न आहे आणि ते स्वप्न तो आज येथे पूर्ण करण्यासाठीच आलेला आहे. हे कळाल्यानंतर तिथल्या सगळ्याच लोकांच्या माना खाली गेल्या आणि त्यांनी जेही शब्द त्यांच्या तोंडातून काढले होते त्या शब्दांवरती आता त्यांना वाईट वाटत होतं आणि स्वतःचीच लाज वाटत होती. कारण तिथले काम करणारे लोकही साधारणच होते.
ते काय त्या शोरूमचे मालकही नव्हते. त्यांनाही कळालं की साधारण व्यक्तीही स्वप्न बघू शकतो. मी बघितलेलं स्वप्न तोही पूर्ण करू शकतो. जर त्याने ठरवलं तर हे फक्त परिश्रमानेच होऊ शकतं. असे शब्द जेव्हा सगळ्यांना भाऊसाहेब पाटील यांनी म्हटले होते ते शब्द त्यांना आठवू लागले. आता शोरूममधल्या सगळ्या लोकांच्या नजरेमध्ये भाऊसाहेब पाटील यांची इज्जत वाढली होती आणि सर्व लोक सन्मानाच्या नजरेने त्यांच्याकडे बघत होते. टेस्ट ड्राईव्ह ज्या सेल्समॅनने दिली होती त्या सेल्समॅनने सांगितले की हा व्यक्ती मागच्या 25 वर्षापासून हे स्वप्न बघत आहे जे त्याने आज पूर्ण केले आहे. तेव्हा त्या शोरूममध्ये एक वेगळंच वातावरण निर्माण झालं होतं आणि त्या वातावरणामध्ये आता भाऊसाहेब यांच्याबद्दल खूप सन्मान वाढला होता. जेव्हा मॅनेजर कागदपत्रांची प्रोसेस करत होते तेव्हा त्यांच्या नजरेत भाऊसाहेब यांच्याबद्दल खूप सन्मान होता आणि ते सर्व माहिती सन्मानपूर्वक त्यांना देत होते. आता भाऊसाहेब सर्व शोरूमच्या कर्मचाऱ्यांच्या नजरेमध्ये एक सन्मानित व्यक्ती बनले होते. हळूहळू सर्व प्रक्रिया पूर्ण करण्यात आली आणि भाऊसाहेब यांना गाडी देण्यात आली. 25 वर्षाच्या कालावधीमध्ये भाऊसाहेब यांनी फोर व्हीलर कार चालवण्याचे प्रशिक्षण घेतले होते, कारण त्यांचा दृढ विश्वास होता की एक दिवस मी माझं स्वप्न पूर्ण करेन आणि माझं स्वप्न पूर्ण झाल्यानंतर मला गाडी चालवण्याचा अनुभव असला पाहिजे. त्यामुळे त्यांनी ही तयारी पहिलेच करून ठेवली होती. गाडीची चावी जेव्हा भाऊसाहेब यांच्या हाती दिली तेव्हा त्यांच्या डोळ्यामध्ये अश्रू आले होते. ते अश्रू सर्व शोरूममधील उपस्थित लोकांनी बघितले. भाऊसाहेब यांच्या डोळ्यामध्ये अश्रू बघून तिथल्या काही लोकांच्या डोळ्यातही अश्रू आले. कारण पहिल्यांदा जेव्हा भाऊसाहेब पाटील शोरूममध्ये आले होते तेव्हा भाऊसाहेबबद्दल खूप लोक वाईट साईड बोलले होते. पण आज जेव्हा भाऊसाहेबबद्दल त्यांना माहिती मिळाली होती तेव्हा त्यांच्या नजरेमध्ये स्वतःची इज्जत कमी झाली होती आणि भाऊसाहेब यांच्याबद्दलचा सन्मान खूप वाढला होता. त्यामुळे त्यांच्या डोळ्यातही अश्रू आले. चावी हातात दिल्यानंतर भाऊसाहेब पाटील त्या गाडीत जाऊन बसले. पण भाऊसाहेब पाटलांना मॅनेजर यांनी आवाज दिला आणि सांगितले की सर, तुम्ही 2 मिनिटांसाठी बाहेर या. कारण मॅनेजरने एका सेल्समॅनला केकच्या दुकानात पाठवले होते आणि केक आणण्यास सांगितले होते. समोर केक बघून भाऊसाहेब यांच्या डोळ्यामध्ये अश्रू आले. त्यांच्या अवतीभोवती उभे असलेले सर्व कर्मचारी एका सुरात म्हणाले की सर, आम्हाला तुम्ही माफ करा. आमच्याकडून खूप मोठी चूक झाली आहे. आम्ही तुमच्या पोशाखाकडे बघितलं आणि तुमच्याबद्दल खूप वाईट साईड बोललो. त्यावर भाऊसाहेब म्हणाले की काही हरकत नाही, जे झालं ते विसरून जा, मीही ते मनात ठेवणार नाही. त्यानंतर सर्वांनी त्यांच्या आनंदात सहभाग घेतला आणि केक कापला. केक कापल्यानंतर गाडी त्यांच्या हवाली केली आणि भाऊसाहेब ती गाडी घेऊन आपल्या गावाकडे निघाले. गावाकडचे वातावरण मात्र कुजबुजलेलेच होते, कारण कोणालाही माहीत नव्हतं की असं काही आज घडणार आहे. गावामध्ये एक महागडी गाडी, त्यामुळे सगळ्यांच्या नजरा त्या गाडीकडे होत्या आणि सगळे विचार करत होते की कोण आलं असेल या गाडीमध्ये, कारण कुणाच्याही डोक्यात हा विचार नव्हता की भाऊसाहेब पाटील असं काही करू शकतील. त्यामुळे सर्वांना एकच प्रश्न होता की कोण असेल या गाडीमध्ये. पण जसजसं गाडी गावामध्ये शिरत होती तसतसं लोकांना कळू लागलं की गाडीमध्ये भाऊसाहेब पाटील बसलेले आहेत. लोकांमध्ये कुजबूज सुरू झाली. लोकांनी एकमेकांना फोन करून सांगितलं की भाऊसाहेब पाटील एका महागड्या गाडीत आले आहेत. ही गाडी कोणाची असावी? लोकांनी त्यांच्या मनात खूप सारे प्रश्न निर्माण झाले होते आणि त्या प्रश्नांचे उत्तरं फक्त भाऊसाहेबच देऊ शकत होते. हळूहळू गाडी भाऊसाहेब यांच्या घराकडे जात होती आणि लोक आश्चर्यचकित होत होते. हळूहळू गाडी भाऊसाहेब पाटील यांच्या घरासमोर जाऊन उभी राहिली. भाऊसाहेब पाटील यांनी त्यांच्या नातवाला सांगितलंच नव्हतं की ते असं काहीतरी करणार आहेत. भाऊसाहेब हे त्यांच्या नातवाला धक्का देऊ इच्छित होते. जेव्हा गाडी दारासमोर येऊन उभी राहिली तेव्हा त्यांचा मुलगा त्या गाडीला बघून त्या गाडीकडे धावत येऊ लागला आणि धावता धावता त्याने बघितलं की गाडीमध्ये कोणीतरी ओळखीचा व्यक्ती बसलेला आहे. कारण त्याच्या डोक्यात हेही नव्हतं की त्याचे आजोबा असं काहीतरी करू शकतील. हळूहळू तो गाडीजवळ आला आणि गाडीमध्ये जेव्हा त्यांनी आपल्या आजोबांना बघितलं तेव्हा तो आश्चर्यचकित झाला. भाऊसाहेब पाटील गाडीच्या बाहेर निघाले आणि गाडीच्या बाहेर आल्यावर त्यांनी बघितलं की संपूर्ण गाव जमा झालं आहे. गाडीमध्ये भाऊसाहेब पाटील यांना बघून गावातील लोक आश्चर्यचकित झाले. सर्वांच्या डोक्यामध्ये वेगवेगळे प्रश्न निर्माण होत होते आणि त्या प्रश्नांचा उलगडा फक्त भाऊसाहेब पाटील यांच्या तोंडूनच होऊ शकत होता आणि त्यांच्या नातवाच्याही डोक्यात प्रश्न निर्माण होत होते. तेवढ्यात त्यांचा नातू म्हणाला की आजोबा, ही गाडी कुणाची आहे? भाऊसाहेब पाटील म्हणाले की बाळा, ही आपलीच गाडी आहे. त्यावर त्यांचा नातू म्हणाला की का चेष्टा करत आहात तुम्ही? तेव्हा भाऊसाहेब पाटील म्हणाले की हो बाळा, ही गाडी आपलीच आहे. आपल्या आजोबाला प्रत्येक वेळा आपलीच गाडी म्हणताना जेव्हा त्यांच्या नातूने ऐकलं तेव्हा त्याला कळालं की ही गाडी आपलीच असू शकते. भाऊसाहेब पाटील म्हणाले की बाळा, तुला आठवतंय का, 25 वर्षापूर्वी तू मला एक गोष्ट विचारली होतीस आणि त्यावर मी तुला वचन दिलं होतं की मी तुझ्यासाठी अशी गाडी नक्की घेईन. आज मी ते वचन पूर्ण केलं आहे. हे ऐकून त्यांच्या नातवाच्या डोळ्यात पाणी आलं आणि त्यालाही आठवलं की त्याच्या आजोबांनी त्याला असं वचन दिलं होतं. पण गावातील सर्व लोक अजूनही धक्क्याच्या बाहेरून निघाले नव्हते. त्यांच्या डोक्यातही खूप प्रश्न होते. त्यातून एका व्यक्तीने विचारलं की ही गाडी खरंच तुमची आहे का आणि ही कशी विकत घेतली? ही तर खूप महागडी गाडी आहे. तुम्ही काहीतरी खोटं बोलत आहात. तेव्हा भाऊसाहेब पाटील म्हणाले की ही फक्त गाडी नाही, ही माझी 25 वर्षाची कमाई आहे आणि माझे 25 वर्षापूर्वीचे स्वप्न आहे जे मी आज पूर्ण केले आहे. तुम्हाला ही गाडी आज माझ्या दारात दिसत आहे, पण ही गाडी विकत घेण्यासाठी मी 25 वर्षापूर्वीच सुरुवात केली होती.
जी आज माझ्या दारात आली आहे. ही फक्त गाडी नाही, ही माझे 25 वर्षाचे परिश्रम आहेत. हे सर्व ऐकल्यानंतर गावकरी चकित झाले आणि त्यांना कळलं की खरंच ही गाडी भाऊसाहेब पाटील यांनी विकत घेतली आहे. आता गावकऱ्यांच्याही लक्षात आले की भाऊसाहेब पाटील यांना गावकरी कंजूस म्हणून संबोधित होते. त्यांच्या नजरेत आज भाऊसाहेब यांची इज्जत वाढली होती आणि त्यांना कळलं की भाऊसाहेब कंजूसी का करत होते. आता त्यांच्या नजरेमध्ये भाऊसाहेब यांची इज्जत आणि सन्मान वाढला होता. भाऊसाहेब यांनी दाखवून दिलं की एक साधारण व्यक्तीही त्याचं स्वप्न पूर्ण करू शकतो, फक्त त्याच्यामध्ये परिश्रम आणि संयम ठेवण्याचे ध्येय पाहिजे. परिश्रम आणि संयमाने साधारण व्यक्तीचेही स्वप्न पूर्ण होऊ शकतं, हे आज भाऊसाहेब यांनी दाखवून दिलं होतं. भाऊसाहेब हे गावचे आदर्श व्यक्ती बनले होते आणि त्यांच्याकडे बघून बाकीचे लोकही विचार करू लागले की आपलीही स्वप्न पूर्ण होऊ शकतात. भाऊसाहेब पाटलांनी त्यांच्या नातवाच्या डोळ्यामध्ये जो आनंद पाहिला होता आणि जो आनंद बघून त्यांना जे समाधान मिळाले होते, ते समाधान गाडी विकत घेण्यापेक्षाही खूप जास्त मोलाचे होते. अशा रीतीने भाऊसाहेब फक्त त्या गावचे आदर्श बनले नव्हते, तर त्या शोरूममधील सर्व कर्मचाऱ्यांचेही त्यांना आदर्श बनवून घेतले होते. मित्रांनो, ही कथा होती एका सामान्य माणसाची, ज्यांनी स्वप्न बघितले, त्यांनी आयुष्यभर परिश्रम केले आणि स्वतःवरती संयम ठेवला आणि त्या स्वप्नाकडे एक एक पाऊल पुढे चालत गेले आणि ते स्वप्न पूर्ण केले. भाऊसाहेब यांनी हे दाखवून दिलं की कोणाचेही स्वप्न पूर्ण होऊ शकते. जर तुम्हाला ही कथा आवडली असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये नवीन एका कथेसह.